नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. लग्नाबद्दल च्या अपेक्षा. अनुज आज मुलगी पाहायला चालला होता. सकाळपासून अनुजच्या आईची खूप गडबड होती. तसे अनुजच्या घरी अनुज आणि अनुजची आई दोघेच, फक्त मुलगी बघण्याकरता खास अनुज मुंबईवरनं आला होता. अनुज रूममध्ये आवरत होता. इतक्यात अनुजची आई आली. अनुज बेटा, आवर पटकन, पाहुणे वाट पाहत असतील. हम्म, जाऊ चल, आलोच. अनुज आवरून हॉलमध्ये आला. आई तिथेच होती. चला आईसाहेब असं म्हणून तो गाडीच्या चाव्या घेऊन बाहेर पडला. पाठोपाठ आईसुद्धा बाहेर पडली. गाडीमध्ये बसल्यानंतर अनुजने आईला विचारले, तू भेटली आहेस का त्यांना याआधी? हो रे, एकदा भेट झाली आहे आमची. माझ्या अटीबद्दल सांगितलेस का? हो, ते तयार आहेत. अगदी तुझ्या मनासारखंच होईल. आईच्या या उत्तरावर अनुज किंचित हसला. ते दोघेही मुलीच्या घरी पोहोचले. मुलीच्या वडिलांनी अनुज आणि आईचे स्वागत केले. घरी बाकी सगळ्यांची ओळख करून दिली आणि मुलीच्या आईला म्हणाले, काव्याला बोलवा. हो, काव्याची आई हसतमुखाने म्हटल्या. थोड्या वेळाने काव्या आली. शिडशिडीत सावळी सुंदर काव्या, उंच गोऱ्या अनुजला शोभेल अशी. अनुजला काव्या पाहता क्षणी आवडली. तिने अनुजच्या आईला वाकून नमस्कार केला आणि अनुजच्या बरोबर समोर अल अलगद बसली. काही वेळ असाच बाकी बोलण्यात निघून गेला. नंतर काव्याच्या वडिलांनी तिला व अनुजला एकांतात पाठवले. अनुज व काव्या गच्चीत आले होते. दोन चार शब्दांची देवाणघेवाण झाल्यानंतर अनुज म्हणाला, तुम्हाला मुंबईत यावं लागेल लग्नानंतर. हो, ते माहीत आहे मला. कसं काय? म्हणजे तुमची आई तसं म्हटल्या होत्या म्हणून तर तयार झाले मी लग्नाला. असं, बरं. तसं तर मी आईलाही आत्ताच नेणार होतो, पण ऐकत नाही आईसाहेब. यावर काव्या म्हणाली, म्हणजे लग्नानंतर त्यासुद्धा येणार का मुंबईला? हो, अर्थात. अनुजच्या या उत्तरावर काव्याच्या चेहऱ्यावरच्या छटा बदलल्या. काय झालं? काही नाही. सांगा बिनधास्त, मनात शंका ठेवून राहू नका. खरं सांगायचं तर तुम्ही एकटे आहात आणि वेल सेटल आहात म्हणून मी होकार दिला होता. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही मुंबईसारख्या सिटीमध्ये सेटल आहात, कारण मुंबई पुण्यासारखं मनमोकळं इथे जगता येत नाही, म्हणून मी तयार झाले होते. पण आता तुमची आई येणार म्हणजे? तिला मध्येच तोडत अनुज म्हणाला, मला कळलंय तुम्हाला काय म्हणायचे आहे. चला जाऊया आपण, उरलेलं खाली बोलू. ते दोघेही हॉलमध्ये आले. त्यांना पाहून काव्याचे बाबा मिश्किलपणे बोलले, लवकर आलात.
तर मग तुम्ही कळवा आम्हाला, मग पुढील बोलणी करू. हो नक्कीच, अनुजची आई बोला. मला बोलायचं आहे, सॉरी, पण हे लग्न नाही होऊ शकत. अनुजच्या या वाक्यावर सगळे खूप दचकले. का, काही प्रॉब्लेम? काव्याचे बाबा म्हणाले, ॲक्च्युली मला लग्नानंतर फक्त तुमच्या मुलीचा नवरा नाही तर या घरचा जावईही व्हायचा आहे. पण तुमच्या मुलीला माझ्या घरची सून नाही व्हायचं. म्हणजे? काव्याचे बाबा, म्हणजे तिला फक्त मी हवा आहे. माझी आई नको, माझी नाती नको, आणि सर्वात महत्त्वाचे हुंडा तर मला पटतच नाही. तो ते देणे आणि घेणे हे मला आवडतच नाही. पण आम्ही हुंडा मागितला तरी कुठे? आणि तुमच्या आणि तुमच्या आईने आधीच सांगितले की तुम्हाला हुंडा नको म्हणून. हो, आम्हाला म्हणून नकोच आहे हुंडा, पण तुमच्या मुलीला हवाय. काही पण बोलू नका, मी असं काहीही मागितलं नाही आहे. वेल सेटल, पुण्या मुंबईत राहणारा एकुलता एक, त्याच्या आई वडिलांची जबाबदारी नको. हा हुंडाच झाला की, आणि तो देणं मला जमणार नाही. लग्नानंतर जर आम्ही तुमच्या मुलींची सारी जबाबदारी घेतो तर तुम्हालाही आमची नाती सांभाळायला सुद्धा नको का गं? जर आम्ही आमची मानसिकता बदलतो आहोत तर तुम्ही तुमची वेगळीच मानसिकता तयार करत आहात. एखादी परिपूर्ण गोष्ट तयार मिळवण्यापेक्षा ती परिपूर्ण करण्यात खरी गंमत आहे. एखाद्याला स्वीकारताना त्याच्या गुणदोषांसोबत त्यांची नातीसुद्धा मनापासून स्वीकारली तरच नातं खुलतं. असो, चल आई निघूया आपण, असे म्हणून अनुज निघून गेला आणि निरुत्तर होऊन काव्या व तिच्या घरचे त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होते. खरंच अनुजने योग्य केलं की नाही हे कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.